पहा, आपण अगोदर फळ्यावरची वाक्य वाचूयात. जेवण झालं का? हो, झालं. आपण हे वाक्य वाचलेलं आहे. या वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. पण या अगोदर आपण हे विचार करायचे की हे वाक्य कोणत्या काळातील आहे. आपल्याला वाक्याचा काळ समजला तर इंग्रजी वाक्य करायला सोपं जाणार आहे. पाहायचं, जेवण झालं का हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. मग वर-, पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात पूर्ण वर्तमान काळामध्ये. मग हे पूर्ण वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणजे हॅव किंवा हॅज हे एक नंबरला येणार. इथं काय येणार आहे? हॅव येणार आहे. जेवण झालं का? H A V, have you eaten म्हणजे आपण समोरच्याला विचारतो, त्यासाठी have you आलेलं आहे. Have you eaten, have आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. Eat, ate, eaten, eats, eating ही क्रियापदाची रूपे आहेत. पहिले रूप, दुसरे रूप, तिसरे रूप, चौथे रूप आणि पाचवे रूप. इथं काय येणार आहे? Have you eaten क्रियापदाचे तिसरे रूप येणार आहे, कारण पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. Have you eaten, E A T E N, eaten. Have you eaten? हो झालं. Yes, done. होला S Y S yes. झालंला done, D O N E done. हो झालं, येस डन. मला हे सर्व सांगू नकोस. मला हे सर्व सांगू नकोस. विचार करा, या वाक्यामध्ये नकोस हा शब्द आहे, म्हणजे हे वाक्य नकारार्थी वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य असेल असतील तर डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात होकारार्थी वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी. होकारार्थी प्रश्नार्थक वाक्यासाठी काय वापरतात? डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं बघा, मला हे सर्व सांगू नकोस. Don't tell me. Don't, D O do, N apostrophe T. Don't म्हणजे do not. Do हे सा साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. हे नकारार्थी वाक्य आहे, साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे, म्हणून इथं डू आलेला आहे. आणि एन अपॅस्ट्रॉफी टी म्हणजे नॉट.
नकोस, don't, do not, do not लिहा हे संक्षिप्त रूपामध्ये. Don't tell, T E double tell म्हणजे सांगणे, don't tail म्हणजे सांगू नकोस. कोणाला? मला. Don't tell me, don't tell me हे सर्व, सर्वला ऑल, हेला this, T H I S this. किती सोपं आहे बघा. Don't tell me मला सांगू नकोस. Don't tell me, all म्हणजे सर्व, दिस म्हणजे हे, हे सर्व, all this. Don't tell me all this. पहा, ही माझी शाळा आहे, ती माझी शाळा आहे. आपल्याला इंग्रजीत बोलायचं आहे. मग आपण काय समजून घ्यायचं अगोदर इथं? ही आणि ती. एक नंबरला आहे दिस is my school. म्हणजे आपण काय करू, या वाक्यातील प्रत्येक वाक्याला आता क्रम देऊया. ही आहे माझी शाळा, नंबर एक, नंबर दोन आणि नंबर तीन. इंग्रजी वाक्य तयार करत असताना मराठी वाक्यातील क्रम बदलतो. एक, तीन आणि दोन. आता पहा, हिला दिस आणि तिला that. दिस म्हणजे हा, ही, हे. दॅट म्हणजे तो, ती, ते. एखादी वस्तू, एकच वस्तू असायला पाहिजे. एखादी वस्तू, एकच वस्तू आपल्यापासून जवळ असेल त्यावेळी दिस म्हणायचं, आणि एकच वस्तू आपल्यापासून लांब असेल त्यावेळी दॅट म्हणायचं. जवळच्या वस्तूला दिस म्हणायचं, लांबच्या वस्तूला दॅट म्हणायचं, पण एकच वस्तू असायला पाहिजे. ही माझी शाळा आहे. आता हिला दिस घ्यायचंय. This is, T H I S this. एक नंबर घेतलं. आता डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. कर्ता, कर्त्यानंतर क्रियापद, त्यानंतर कर्म. आता ही घेतलेला आहे दिस, त्यानंतर मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा क्रम इंग्रजीमध्ये दोन नंबरला येतो. आहेला is, I S is म्हणजे आहे, हिला दिस, आहेला इज, माझी शाळा, माझीला माय, शाळाला school, S C H double O L school. किती सोपं आहे बघा. This is my school. This काय घेतलेला आहे? जवळून बोलत आहे. आणि आहेला इज, माझीला माय, शाळाला school. This is my school. आता ती माझी शाळा आहे. एक नंबरला काय घ्यायचंय? ती घ्यायचं आहे. तिला that, T H A T that, T H A T that. त्यानंतर काय घ्यायचंय? त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द, एक नंबरचा शब्द घ्यायचा आणि डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. शेवटचा शब्द काय आहे? आहे आहे. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे.
कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचंय, सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं. आहेला is, that is, तिला दॅट, आहेला is, माझीला माय, शाळाला school, S C H double O L school. पाहायचं, हिला दिस आलेला आहे, तिला दॅट आलेला आहे, एवढं लक्षात ठेवा. This is my school, that is my school. मी खिडकी बंद करू का? आता आपण निघायचं का? वाक्य वाचल्यानंतर आपल्या लक्षात आलं पाहिजे की हे वाक्य कोणत्या काळातील आहे. तर हे वाक्य आहे साध्या भूतकाळातील. साध्या भूतकाळामध्ये शॅल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. पाहूया, मी खिडकी बंद करू का? साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून एक नंबरला शॅल किंवा विल येणार. प्रश्नार्थक वाक्य असेल तर सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला येणार. मी खिडकी बंद करू का? Shall I, S H A double L, shall हे सहाय्यकारी क्रियापद आहे. साध्या भविष्यकाळामध्ये एक नंबरला शाल आलेला आहे. हे साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून एक नंबरला आलेला आहे. शॅल I सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता येणार आहे. शॅल I आणि शाल आलं किंवा विल आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. बंद हे क्रियापद आहे. Close, C L O S E, close म्हणजे बंद करणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. शॅल I close, काय बंद करायचे? खिडकी. Shall I close the window? The window म्हणजे खिडकी. पाहायचं, एक नंबरला शाल का आलेला आहे? साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून शाल हे सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला. सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता, कर्त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. Shall I close the window? The window म्हणजे खिडकी. आता पहा, आता आपण निघायचं का? हे वाक्य देखील साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. यामध्ये पण एक नंबरला काय येणार आहे? शाल किंवा विल. आता shall we, S H A double L, shall, आपणला वी येणार आहे. इथं वी हे कर्ता आहे, आय कर्ता. Shall I, shall we. Shall we म्हणजे आपण. शॅल we निघायचं. Leave, L E A V E, leave म्हणजे निघणे, सोडणे. क्रियापदाचे पहिले रूप. शाल आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप. Shall we leave now? आताला now, N O W now म्हणजे आता. आपण निघायचं का? आपण जायचं का? Shall we leave now?
मी तुझ्यासाठी चहा बनवू का? बनवू का म्हणजे हे साध्या भविष्य काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. बनवू का, अजून पुढे मला बनवायचंय. मग साध्या भविष्य काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी एक नंबरला काय येणार आहे? एक नंबरला शाल किंवा विल येणार आहे. साध्या भविष्य काळातील वाक्य आहे म्हणून shall I, S H A double L, shall I सहाय्यकारी क्रियापद. साध्या भविष्यकाळामध्ये शाल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद आणि त्यानंतर कर्ता येणार आहे. Shall I make a tea, बनवूला make, M A K make, क्रियापदाचे पहिले रूप. शाल आलं, क्रियापदाचे पहिले रूप. सहाय्यकारी क्रियापद, कर्ता, क्रियापदाचे पहिले रूप. Shall I make a tea, a tea म्हणजे चहा, टी ई ए टी म्हणजे चहा. Shall I make a tea, मी चहा बनवू का? कोणासाठी? तुझ्यासाठी. तुझ्यासाठी म्हणजे तुझ्याला साठी हे शब्द जोडून आलेला आहे. त्यात आत, ऑन म्हणजे वर खाली, साठी, च्या, वीत असं असेल तर जोडून आलेले शब्द. तुझ्या या शब्दाला साठी हे जोडून आलेला शब्द आहे. जोडून आलेला शब्द अगोदर घ्यायचं. साठीला for, F O R for, तुझ्याला you, Y O U, you म्हणजे तू, फॉर you म्हणजे तुझ्यासाठी. Shall I make a tea for you? Shall हे का आलेलं आहे? साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य म्हणून शाल हे सहाय्यकारी क्रियापद. सहाय्यकारी क्रियापदानंतर काय घ्यायचं? कर्ता घ्यायचं. कर्ता कोण आहे? मी. मीला आय आलेला आहे. त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. क्रियापद कोणतं आहे? बनवणे. हे मूळ क्रियापद आहे. क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. आणि चहाला अ टी आणि तुझ्यासाठीला फॉर you. For you म्हणजे तुझ्यासाठी. Shall I make a tea for you? Sorry, इथं प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून इथं क्वेश्चन मार्क येणार आहे. पहा, आपल्याला इंग्रजी शिकायची तर आहेच, पण आपल्याला मराठीतून अर्थ ते आकलन करून घ्यायचे की वाक्य कोणत्या काळातील आहे. मग आपण मराठी मीडियम आहे, त्यासाठी आपल्याला पूर्ण ते वाक्य कोणत्या काळातील आहे, कोणत्या प्रकारचं आहे ते समजलं की आपल्याला इंग्रजीमध्ये वाक्य सहज तयार करता येते. आता वाक्य मी वाचते. कोणाला माहीत, कोणाला माहीत आहे, कोणाला माहीत आहे? प्रश्नार्थक वाक्य आहे. हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. मग प्रश्नार्थक वाक्यामध्ये जर प्रश्नार्थक शब्द असेल, प्रश्नार्थक वाक्य कसा असतो? प्रश्नार्थक शब्द असतो आणि एक एकदा नसतो तो. ते नकारार्थी वाक्य आणि नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य असे असतात.
आता कोणाला माहीत या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे म्हणून तो शब्द एक नंबरला. प्रश्नार्थक वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द कुठं काय असे ना, पण तो एक नंबरला घ्यायचा. कोणाला? Who, W H O who प्रश्नार्थक शब्द आहे. Who, K N O W know म्हणजे माहीत असणे, पण इथं मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागणार आहे. एस प्रत्यय केव्हा लागतो? साध्या वर्तमान काळातील एकवचनी कर्ता असेल. एकवचनी कर्ता म्हणजे he, she, it, mother, father, sister, brother असं. आता कोणाला माहीत, कोण तर एकटा, त्यासाठी तर मूळ क्रियापदाला एस लागलेला आहे. Who knows? मला फोटो दाखव. दाखव हे क्रियापद एक नंबरला घ्यायचं आहे. दाखवला show, S H O W show me, मला दाखव. शो मी, मला दाखव. शो मी काय दाखवायचंय? Photo, the photo, the photo, P H O T O photo. Show me the photo. ही भाजी ताजी आहे. आपल्याला हे वाक्य इंग्रजीत करायचं आहे तर आपण काय करूयात, या वाक्यातील प्रत्येक शब्दाला आपण क्रम देऊया. क्रम दिल्याने काय होणार आहे, वाक्य आपल्याला इंग्रजी वाक्य आपल्याला तयार करता येणार आहे. ही भाजी नंबर एक, ताजी नंबर दोन, आहे नंबर तीन. इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम कसा बदलतो बघा. एक नंबरला कर्ता येतो आणि त्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचो, क्रियापद असतो, त्यानंतर कर्म असतो. आता बघा, एक नंबरला ही भाजी आणि त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा, कारण तो मूळ क्रियापद असेल किंवा सहाय्यकारी क्रियापद असेल. हे सहाय्यकारी क्रियापद आहे, दोन नंबरला येतो. ही भाजीला हिला दिस येणार आहे. T H I S this म्हणजे हा, ही, हे. एखादी वस्तू, एकच वस्तू आपल्यापासून जवळ असेल त्यावेळी दिस म्हणायचं. दिस, हिला दिस, भाजीला vegetable, V E G E T A B L E vegetable. This vegetable म्हणजे ही भाजी, दिस व्हेजिटेबल. त्यानंतर काय घ्यायचंय? तीन नंबरचं आहे, आहेला is, I S is म्हणजे आहे. दिस व्हेजिटेबल is, ताजीला फ्रेश, दोन नंबर घ्यायचंय fresh, F R E S H fresh म्हणजे ताजी. दिस व्हेजिटेबल ही भाजी, इज आहे, फ्रेश ताजी. This vegetable is fresh.
बघा, हे पाणी थंड आहे, हे पाणी गरम आहे. हे पाणी, हे पाणी थंड आणि आहे, गरम आणि आहे. नंबर एक, नंबर दोन आणि नंबर तीन. नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन. या वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. मग क्रम एक, दोन, तीन घ्यायचं का? नाही. इंग्रजीमध्ये क्रम बदलतो. कसा येतो? एक, त्यानंतर डायरेक्ट तीन, त्यानंतर दोन. म्हणजे एक नंबरला कर्ता, कर्त्यानंतर क्रियापद, क्रियापदानंतर कर्म. एक नंबर घ्यायचं आणि डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. शेवटचा का? तर हे मूळ क्रियापद असेल किंवा सहाय्यकारी क्रियापद असेल. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. इंग्रजी वाक्यात दोन नंबरला येतो. आता बघा, हे पाणीला दिस वॉटर, जवळ आहे तर दिस म्हणायचं, लांब असेल त्यावेळी दॅट म्हणायचं. हे पाणीला this water, T H I S this, पाणीला water, W A T E R water म्हणजे पाणी. हे पाणी म्हणजे this water. आहेला is, I S is म्हणजे आहे. थंडला cold, C O L D cold म्हणजे थंड. This water is cold. हे पाणी गरम आहे. हेला this, T H I S this. This केव्हा वापरायचं? एखादी वस्तू आपल्यापासून जवळ असेल तर दिस येणार आहे. T H I S this म्हणजे हा, ही, हे. हे पाणीला water, W A T E R. हे पाणीला दिस वॉटर. आता यानंतर काय घ्यायचंय? एक नंबर घेतलं तर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. आहेला is, I S is म्हणजे आहे. हे सहाय्यकारी क्रियापद आहे म्हणून दोन नंबरला आलेला आहे. दिस वॉटर is, गरमला hot, H O T hot म्हणजे गरम. This water is hot.